करुणाताई धनंजयजी मुंडे यांना विनंती आहे आपण या ठिकाणी आलेल्या मान्यवरांना आलेल्या कार्यकर्त्यांना संबोधित करावं आदरणीय करुणाताई धनंजय मुंडे बाकीच्या मान्यवरांना विनंती आपण थोडस बसून घ्यावं हो। थोडस व्यासपीठावर शिस्तीचा अभाव आहे आणि दुसरी गोष्ट आदरणीय ताई साहेबांचं सा भाषण झाल्यानंतर चक्रीय वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल ज्यांनी कोणी खुर्च्या सोडल्या आपली जागा सोडली त्यांना छत्री या ठिकाणी भेटणार नाही तुम्ही जिथं भाजीपाला विकता त्या ठिकाणी येऊन छत्री दिली जाईल याची आपण नोंद घ्यायची आहे जे या ठिकाणी व्यवस्थित बसून राहतील त्यांना या ठिकाणी छत्र्याचं वाटप होईल तुम्हाला उठायचंय का जागेवर बसायचे हे आपण ठरवायचं आहे आदरणीय कोरोनाचाही कारण हॅलो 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 ओके ओके नमस्ते मी कर्ता धनंजय मुंडे बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे जी आणि माननीय माझे सासरे माननीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजी का अभिवादन करते आणि इकडे बसलेले दो महीने चेर महीने टाक ले गया तरीपन निशात बची नहीं आज ये आंसू खुशी के हैं के नहीं, आप लोगों का प्यार आप लोगों का स्नेह मेरे को मेरी आंखों को रोक नहीं पाया माना मराठी एक नहीं होती तरीपन में मराठी

भविष्य घडण्यासाठी मी आलेली आहे असं काय नाही आहे काय नाही आहे जेलमध्ये टाकला सत्तावीस वर्ष संसार केला सोळा वर्षी होती ज्या वेळेला लग्न झाला त्यांच्या सोबत मंत्री बनवण्यासाठी मंगलसूत्र गिरवे ठेवले दोन हजार नऊ मध्ये दोन हजार चौदा मध्ये अपोजिशन लिड ते कायम करतील आणि वेळोवेळी एक महिला जग त्याचे पतीवर त्याचे मुला बाळांवर परिस्थिती येते तो विचार करते करते ते विचार मंगळसूत्र विकते की नाही बिघते भिकते की नाही सगळ्यांना बोला तेच मी केला सगळी प्रॉपर्टी विकून सर मंगळसूत्र स्वतःचे पतीला पती स्वतःचे नवऱ्याला मंत्री केला मी छाती ठोकपणे मी केली आणि आज तेच पदावर जाऊन त्यांनी मला जेलमध्ये टाकला आणि फक्त जेलमध्ये नाही टाकला पोलीस लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली माझ्यासोबत जे माझा बॉडीगार्ड होता ब्रेन बाहेर बाहान आल्यानंतर जेलमधून त्यांना पण जेलमध्ये टाकला आणि बाहेर आले नंतर ब्रेन हेमरेज तू त्यांची मृत्यू झाली या सगळी गोष्टीचा जबाब आम्हाला आहे आणि फक्त मी याच्यासाठी नाही आली राजकारणमध्ये की माझ्या नोरेनी मला जेलमध्ये टाकला तर आता मी जंजास होणार ते नाही ते नाही जेलमध्ये मी बघितलेलं आहे की हे राजकारणी लोकांनी हे राजकारणी लोकांनी फक्त स्वतःची बायको नाही टाकला तुमचे सारखी जी हाजी बसलेली आहे ह्यांचे सारखी एक परिवार ते नऊ नऊ लोकांना टाकलेला आहे जेलमध्ये आणि पंच्याहत्तर वर्षाची महिला मी बघितली रडत होती आणि इतकी चांगल्या परिवाराची होती खूप शिक्षित पुण्याची होती एरवाडा जेलमध्ये सोळा दिवस माझ्यावरती दोन वेळेस केस केला एक बार ऍट्रॉसिटी केला पुण्या मध्ये सोळा दिवस बीड मध्ये ठेवला जेथे आपल्या कुंडली बापूला आता ठेवला माहित आहे सगळ्यांना माहित आहे ना काय केलं काय चूक केली स्वतःच्या मतदान केलं ना झाली बाप्पाला कशाला त्यांना जेलमध्ये टाकला गेला पण कोणी बोलणार नाही या गोष्टीवर जेलमध्ये हेच गोष्टी बघितली मी की तुमच्या सारखी गोरगरीब महिला यांना जेलमध्ये टाकलेला आहे अशी खूप शिक्षित आणि सगळ्यांना खोट्या टॅक्स टाकून जेलमध्ये टाकतात हे लोक आपली कामगार महिला बसलेली आहे सगळे माझ्या फेसबुकवरती बघित बग, बघतात बघताय ना आता पंधरा दिवसापूर्वी एक फेसबुक लाईव्ह घेतलेला होता मी कामगार महिलांच्या आपला कचरा उचलणारी नाही कामगार महिला स्वच्छतावाली बसलेली आहे तुम्हाला माहीत नाही जरी बसलेली आहे ते महिला तो इकडून या स्टेज वर तुम्ही पण भाजप करा तो मी म, आ, कलेक्टर ऑफिस वर गेली तर महिला सांगा की आम्हाला नोकरीवरती बाहेर काढला आणि ज्या वेळेला आम्ही सीओ कडे गेले पगार मागण्यासाठी तो सीओ मॅडमनी सरकारी रथळा बोलून आम्हाला जेलमध्ये टाकला आठ महिलांनी अरे हजार रुपये महिना तो हे राजकारणी लोक ते महिलांना जेलमध्ये टाकतात हे सगळी गोष्ट मी जेलमध्ये बघितली आणि बघितल्यानंतर मी एक संकल्प घेतला की बाहेर जायनंतर पुण्याचे एरवाडा जेलमध्ये मला पस्तीचाळीस दिवस ठेवला होता एक खानेड्याने आणि त्यावेळे करणार मी ही शोध घेणार आग जितके आमचे आजोबा आजी आई बहिणी सगळे बसलेले आहेत जे गोष्टी माझ्यावर झालेली आहे तुमच्या सोबत पण झालेली आहे की नाही सगळे बघा सगळे हात गोष्ट करतात त्याच्यासाठी हे जे पदाचा वापर करणारे लोक आहेत त्यांची पावर संपवायचा आहे आपल्याला त्याच्यासाठी हे सगळी गोष्ट बघून आणि आज हे पक्ष काढलेला आहे मी की जरी आपल्याला सिस्टम बदलायचं आहे तो सिस्टम मध्ये जावं लागेल मी एकटी काय करू शकत नाही सिस्टम मध्ये जावं लागेल जरी मला फक्त आमदार खासदार व्हायचा होता तुम्ही कोणते ना कोणते मोठे मध्ये गेली होती मोठा नाव आहे पैसा आहे हे आहे ते आहे बोलण्याची धमक आहे सगळं सब, सगळं कर्तृत्व आहे कोणताही पद पक्ष मला पक्ष प्रवेश देतात पण मी कोणत्याही पक्ष मध्ये गेली नाही आणि स्वतःचा पक्ष काढला क्यों क्योंकि मुद्दा फक्त एकच नाही आहे सगळ्यांनी आणि भीड मध्ये आली पक्ष काढला स्वतःची शक्ती सेना आणि पक्ष काढल्यानंतर घरोघरी जाऊन सगळ्यांची परिस्थिती बघितली सगळ्यांची अवस्था बघितली आणि बघितला आज आमची आई बहिणी नाली नाही रस्ते नाही चेंबर नाही महिला लेख लाडकी महिलांच्यासाठी पंधराशे रुपयेची भीक पंधराशे रुपयेची लालच देतात हे राजणी लोक पण तुमचे हक्काची जे चीज आहे लाईट बिजली पाणी सडक रस्ते नाली ना आज महाराष्ट्र महाराष्ट्रा खास भीड़ की परिस्थिति ऐसी है आज ऐसा कोई कोई व्यक्ति नहीं है एक जे ये रोड जे खड्डे वाले रोड है क्या वरती गेला नहीं असा एक व्यक्ति नहीं है जरी एक व्यक्ति है तो इकड़े या मैं तुम्हारा अवार्ड देते एक व्यक्ति जे पड़ू गेला नहीं है आणि आमची आई बहिणी नाली नाही रस्ते नाही चेंबर नाही नाली घरचा बाथरूमच्या पाणी जे आहे रोडवरती येतात आणि बाल्टीमधून उसरून फेकतात हे थे सगळी गोष्ट बघून आणि आज खेळाशाही लोकांनी आपल्याला लाईट नाही बिजली नाही पाणी नाही सडक नाही रस्ते नाही महिलांना रोजगार नाही आणि आज सोळा सतरा अठरा वर्षाचे जवान मुलांना आत्मदेह दिल लिए हैं दारूची नकली खोटा डर दारूची बोटली बिका बिका तुम्हीं बिका है स्वतः सोता पिया जन्मे हुए आज हमसे भीड़ में पन्नास के बच्चियां इक्कीस वर्ष पसुन बीस वर्ष पसुन बीस वर्ष पसुन पच्चीस वर्ष परियल जास्त जास्त महिला घर टूट ले एक छोटा सा बाढ़ गया विधवा झाली आहे आणि आई बापाच्या समोर बसलेली आहे त्यांच्या आई बापाच्या हलकमधून कोर नाही उतरतो हे सगळी गोष्ट हे राजकारणी लोकांनी करून ठेवलेली आहे बीडची अवस्था करून ठेवलेली आहे हे सगळं सगळी गोष्ट आज मी आज महिलांचा सुहाग उजरते दारू पुढे आज एक आईची गोद उजरते दारू पुढे आज आम भाव मृत्युमुखी होता है दारू मुड़े ये सभी गोष्ट ज्यादा मी बगित मी संकल्प घेला जसी माजी स्थिति है वसत असच माझे बीड की एक एक महिला की स्थिति है आहे की नहीं आया आहे ना माझे सारखी आहे ना तो मी निर्णय घेतला जस मी एक पक्ष काढून सशक्त झाली आणि स्वतःचे पेरवर उभे राहिली आज माझे डोळ्यामध्ये आजू कसाला आले दोन वर्षापूर्वी एकटी आली होती बीडमधून दोन वर्षापूर्वी एकटी एक, एक दिवसामध्ये घर घेतला रेना सुरू करा आमचे राजूभाई कुठे आहे राजूभाई ते बसलेले आहेत आमचे राजू भाई, गुलाब भाई असलम भाई, त्यांनी साथ दिला सर्मीला ताई असे ताई, असे लोकांनी मला हे के, के, के करून साथ दिला आज इतका मोठा परिवार झाला स्वराज्य शक्ती सेनाचा आणि त्याच्यासाठी आज त्याच्यासाठी आज मी तुमचे प्यार मधून आज मी आए, मी काय बघत नाही सगळे विचार करतात आणि मीडियावरती लाईव्ह चालू आहे सगळे विचार करतात आणि आहे कुठे आणणार इतका पैसा महिलांना देण्यासाठी महिलांना सशक्तीकरण करण्यासाठी कुठे आणणार तो मी एकच बोलते प्यारकी खाती सत्तावीस वर्ष पति के उतरे हुए कपड़े भी नाती थी मैं और पैसे बचा के पति के ऊपर लगाती थी कि पति को मंत्री बनाना है मंत्री बेटे को बनाना है वकील ऐसा रहता है ना सबके दिल में अपने लिए सोचते हैं आप लोग कोई औरत नहीं सोचती है एक शादीशुदा औरत सिर्फ जीती है तो अपने पति बच्चों के लिए जीती है अपने लिए नहीं जीती वो तो एक व्यक्ति के प्यार की खातिर जब मैंने अपना सत्ताईस साल अपना अस्तित्व छुपा दिया तो क्या मेरी जनता के लिए मैं अपना सब कुछ दाव पे नहीं लगा सकती सगड़ा, सगड़ा ला? लाए लाए लाए। मी सगळं पिकणार मला काही नाही पाहिजे एक स्त्रीच्या जीवनामध्ये कधी मुलं वाढा नाहीये पती नाहीये तो काय म्हणला काय राहिला मला दोन वक्ताची रोटी पाहिजे फक्त कोणी पण देऊ शकता कोणी पण आणि मी इतकी टॅलेंटेड तो आहे दोन वक्ताची रोटी कुठे पण खाऊ शकते कमावून त्याच्यासाठी आज हे सगळं विकून मी करते आपला घरद्वार जेवण एवढं मला काही नाही पाहिजे काय देवांनी पेलायचे आणि जरी मी सगळं बिकून बिकून तुमची सेवा करते आणि तुम्ही मला आमदारकी आपले स्वराज्य शक्ती सेनाचे लोकांना संधी दिली आज ही महिला हे आहे या महिला असं उभे नाही केलेली आहे मी असंच ही तुमच्या बीडची महिला आहे मुंबई मधून आणली नाहीये याच्यामधले कोणी माई आई बहिणी चाची काय तात्पी आणि तुमच्या सगळ्यांमध्ये कोणी मला नातेवाईक नाही आहेत पण तुम्हाला माझी गरज आहे मला तुमची गरज आहे ही खरी गोष्ट आहे आणि हे महिलांना पण कशा उभा केलाय हे सगळे तुमच्यासारखी साधारण महिला आहे एकदम साधी सोपी माझ्यासारखी एकदम साधी होती आणि ह्यांना याच्यासाठी उभे केलेला ज्याचा तुम्ही बघितलेला आपला घरगुती प्रोग्राम आहे राजकारणचा प्रोग्राम नाही येईल तुम्ही बघितलेला आहे सगळं मी करते सगळे ताई करते सगळे आपले कार्यकर्ता करते कोणी इकडे याचा हवाबाजी आहे घरगुतीचा प्रोग्राम आहे तो आपली जी महिला आहे तुमचे जवळची महिला आहे त्यांना आपल्याला नगरपालिका मध्ये उभे आहे असे सत्तेचाळीस महिलांची टीम उभे केलेली आहे ज्यांना मी उभे करणार आहे आणि सगळं काय मी करणार आहे त्यांना तुम्ही निवडून द्या आजपर्यंत पचास पचास वर्ष झाले तेच नेता तेच मुद्दे आता तुम्ही एक संधी तुमच्या जवळची गरीब महिलाला द्या मला द्या जरी मी आमदार झाली तर हे महिला आहे नगरसेवक सेविका होतील आणि तुम्हाला नगरसेविकाचे बजेट असतात पंधरा कोटीचे असतात एक आमदारचा जे बजेट असतात ते वीस कोटी वीस हजार कोटीच्या वीस हजार कोटीच्या विकासासाठी असत पण आज तुम तुम्हाला वाटते का वीस हजार कोटी खर्च केलेले आपल्या वेळसाठी नाही त्याच्यासाठी चांगले व्यक्ती मतमुला निवडून द्या जात पात ना बघता जसे आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी जात पात अठरा पकड जातींना न्याय दिला असर, काम करणारे लोकांना मतदान करा काम करणारे लोकांना जिंकून द्या तुम्हाला मी आपले मुंडे घराण्याच्या मेघ वारीस त्यांची मी शिशिव धनंजय मुंडे में अपने शपत आए, मी आपले मुलेची शपथ घेऊन सांगते तुम्ही इकडे आहे मी इकडे आहे आपल्या मुलांची मी शपथ घेऊन सांगते माझे शिवची शपथ मी घेऊन सांगते माझ्या मुलगा नाव शिव आहे त्यांची शपथ घेऊन मी सांगते तुम्हाला कधीही अशी वेळ पडू देणार नाही की तुम्हाला कोणाकडे हात पसरावं लागेल माझ्या जे काही नाही करायचं आहे मला तुमची जे निधी आहे वीस हजार कोटी जे एक आमदारची विकास निधी असते ते फक्त आमदार मंत्रालयाकडून घेऊ तुमचे काम करायचे आज महिला बचत गटचे चौदाशे कोटी स्टेट बँक मध्ये पडलेले आहे पण तुमच्या तुमच्याकडे आमदार असं नाही आहे जे तुम्हाला घेऊन आणून दे त्याच्यासाठी तुम्हाला असं आमदार करावं लागेल जे तुमचे खजाने पर्यंत तुम्हाला पोहोचवून दे आज इतका सब चालू आहे आणि आज एक एक रुपया वाचून महिलाय पुरुष बचत करतात बँकमध्ये टाकतात उद्या उद्या बघतात झोप उडाल नसतात बघतात ज्ञान बँक पडून गेली कुठे गेली बीजेपी मध्ये गेली कुठे गेली मध्ये गेली अरे काय लावलं छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रामध्ये त्याच्यासाठी आज बँक पैसे घेऊन पडून गेली युवकांच्याकडे काय सुविधा नाही आपले जवान मुळा शेतकरी लोकांना पिकाचा भाव नाही शेतकरी लोकांना पीक विमा नाही आता कोटी कशी तीन विभागामध्ये तीनशे कोटीच्या घोटाला झालेला आहे तरी पण पालकमंत्री फिरत आहे आम्ही न्याय देणार अरे पर, अरे परलीच्या जे puno para te खूप प्यार आणि खूप दुलाद मिळत आहे लोकांच्या त्याच्यासाठी आज माझी हिंमत वाढत चालली आहे आणि मी एकच बोलते तुम्हाला कधीही कोणतीही गोष्टीची गरज पडेल सगळीकडे माझा नंबर आहे आज जे आमदार खासदार आपण कशाला निवडून देतात चुकी ते आपले जनप्रतिनिधी आहेत आपल्यासाठी काम करण्यासाठी आपण त्या लोकांना निवडून देतात पण आज बीडमध्ये अशी परिस्थिती आहे न आमदारचा नंबर तुमच्याकडे आहे न खासदारचा नंबर तुमच्याकडे आहे न पालकमंत्रीचा नंबर तुमच्याकडे आहे तो आज आपल्याला असे लोकांना निवडून घ्यायचे जे आपल्यासाठी रात्री दोन वाजता पण उभे राहू शकत जरी तुमच्याकडे कोणतीही गरज पडली तुम्ही मला माझी टीमला कधीही कॉल करा आणि एक संधी द्या तुमची सेवाची आणि आज बचत गटाच्या माध्यमातून आपण महिलांना सशक्त करण्यासाठी बेंचची ओपनिंग पण केलेली आहे जसं माझ्यासोबत झाला असं सगळी सोबत होत आहे त्याच्यासाठी महिला सशक्त पाहिजे कुठे ना कुठे तरी त्याच्यासाठी तुम्ही स्वतःच्या बिझनेस करा बिझनेससाठी आम्ही सगळं तुम्हाला लोन देणार आहे पूर्ण माहिती पण देणार आहे आपल्या पक्षाच्या माध्यमातून महिलांसाठी ब्युटी पार्लर शिवण क्लास नेल ने आर्ट मेहंदी आर्ट आणि असे काही सारे कोर्सेस आणि स्कूटी ड्रायव्हिंग असे काही सारे कोर्स आहेत जे आपण महिलांना फ्रीमध्ये देणार आहे तो जे महिलांना असं वाटते की आपल्याला सशक्त व्हायचं आहे शिकायचं आपल्याला तुम्ही ऑफिस वरती येऊन रजिस्ट्रेशन करू शकता आणि तुम्ही खूप प्यार दिला खूप सुलभ दिला असंच तुमचा प्यार आणि सहयोग देऊ द्या यावेळे मला आमदार मध्ये निवडून द्या तुम्हाला तुमच्या हात मी आणून देते जय हिंद जय महाराज जय हिंद धन्यवाद आदरणीय साहेब व्यासपीठावर विराजमान असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आपण पसंत आहे तर